अत्यंत ऐतिहासिक योजनेअंतर्गत देशातील लाखो करोड शेतकऱ्यांना लोकांना नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड अत्यंत महत्वाचा डॉक्युमेंट दिला जाते महाराष्ट्रातही लाखो लाभार्थी पंधरा हजार गावामध्ये आज स्वामित्व योजनेचे कार्ड वाटप होणार आहे स्वामित्व योजनेतनं गावातील गावठाणातील घरांना वाड्या पाड्या धनगरवाड्यांना त्या ठिकाणी त्यांच्या घराचं आदिवासी गावातल्या घरांचं स्वामित्व मिळणार आहे ज्यांच्याकडे प्रॉपर्टी कार्डच नाही त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या वतीने मी माननीय प्रधानमंत्री मोदीजींचा आभार मानतो की स्वामित्व योजनेचा एक मोठा या ठिकाणी मोदीजींनी कार्यक्रम आणला आणि आमचा महाराष्ट्र मजबूत करण्याकरता विकसित महाराष्ट्राकरता मोदीजींनी एक मोठं पाऊल स्वामित्व योजनेच्या माध्यमातून उचललेला आहे दहावी बारावीच्या ऍडमिट कार्ड वर जातीचा उल्लेख केला जातोय आता सरकार कसं बघते दहावी बारावीच्या कार्ड वर ऑलरेडी लिव्हिंग सर्टिफिकेट वर तर आपले कार्ड त्या ठिकाणी राहायचे मला वाटतं की जे लिव्हिंग सर्टिफिकेट जनु ते पुळे जात असते प्रमाणपत्र पत्राबद्दल काल निर्देश दिले होते आणि तातडीने त्याच्याबद्दल कारवाई होताना दिसत आहे जयपुर मध्ये अनेक लोक जे प्रलंबित प्रमाणपत्र होते ते दिले जात मी विभागीय आयुक्त चोवीस तारखेला किंवा पंचवीस तारखेला एक बैठक लावणार आहे ज्यामध्ये पारधी समाजाच्या जे काही कास्ट सर्टिफिकेट आणि ता मुद्दा होता जो आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून एबीपी माझा आणि आपल्या टीव्ही ने सर्वच मीडियाने त्याला त्या ठिकाणी सरकार समोर आणलं त्या मुद्द्यावर आम्ही काम सुरू केलं आहे आणि चोवीस पंचवीस तारखेला महाराष्ट्रातल्या सर्वच पारधी समाजांना जातीचा जा दाखला मिळाला पाहिजे याकरता सरकार काम करणार आहे सरकार म्हणून नाही मी स्वतः मान्य मुख्यमंत्री मोदयाशी आता तीन वाजता भेटणार आहे तेव्हा मी चर्चा करील आणि यावर मला वाटतं की सरकारने कारवाई केलीच आहे याच्यामध्ये पुन्हा अजून सकोल जाऊन पुन्हा अशा घटना होणे याकरता सरकार यावर काम करेल लक्ष्मण लक्ष्मण हाके यांनी आरोप केलेला आहे की महाराष्ट्रात देशमुख हत्या प्रकरणावरून मोर्चे काढण्याचा नियोजन आहे मला याबद्दल फार माहिती नाही त्यावर आज बोलू नाही आज स्वामित्व योजनेचं महत्वाचं या जनते करता काम होता है या साथ साथ भाली, साथ भाली मैं माननीय प्रधानमंत्री मोदी जी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूँ धन्यवाद देता हूँ चौदह करोड़ जनता की ओर से उनका हृदय से आभारी हूँ कि आज महाराष्ट्र के चौदह पंद्रह हजार गाँव में पहले फेज में स्वामित्व का कार्ड मिलेगा गाँव के जो छोटी छोटी गाँव होते हैं जिसमें आदिवासी बस्तियां है घनघर समाज की बस्तियां है हमारे भारतीय समाज की बस्तियां हैं और गांव है यहाँ पर स्वामित्व का कभी उनको कार्ड नहीं मिला था इस वजह से उनके पास घर होने के बाद भी उनको योजना के लिए उनको लोन लेने के लिए जो आर्थिक स्थिति मजबूत करने के लिए जो सरकार की योजना है ये योजना के लिए उनको प्रॉपर्टी कार्ड नहीं था लेकिन आज एक बहुत बड़ी पहल मान्य मोदी जी ने की है और आज हम स्वामित्व का जो कार्ड देंगे महाराष्ट्र में ये पहला फेज होगा आगे चलकर दूसरा फेज है आगे चलकर सारे शहरों में भी होगा निश्चित रूप से, से एक बहुत बडा बहुत बडा पहल मोदीजीने महाराष्ट्र राष्ट्रवादी दादा गटानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्वबळाचा नारा दिलेला आहे महायुतीचा घटक पक्ष म्हणून भाजप कसं बघतोय याच्याकडे नाही त्यांनी जरी स्वबळाचा नारा दिला असेल तरी आम्ही महायुतीचा बोललो आहे आम्ही हे म्हटलं आहे की ज्या ज्या ठिकाणी स्थानिक युनिट आमचा निर्णय करेल त्या ठिकाणी आम्ही महायुतीमध्येच लढू दादानी काय नारा दिला याच्याबद्दल मला माहिती नाही त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांना करायचा अधिकार आहे पण मात्र भारतीय जनता पार्टी आणि आमच्या महायुतीमध्ये आम्ही समोर जाणार आहोत ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी आम्ही महायुतीत लढणार आहोत चाम, दौऱ्यावरून विरोधक टीका करतायत नाही विरोधकाच्या टीका करण्याचंच काम आहे त्यांना टीकाच आवडतं कारण अडीच वर्षात त्यांनी कधीच महाराष्ट्राला मजबूत केलं नाही पण मला माहिती आहे की देवेंद्रजी जर धावटलं जात आहे महाराष्ट्र हा देशातला सर्वात जास्त गुंतवणूक आणणारा राज्य असेल असं मला वाटत